खून नहीं चिंगारी है, भारत की नारी है। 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 इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद। We want justice, we want justice, we want justice, we want
आरोपींना तत्काळ फाशी, महिला अत्याचार.
केला जी की एका कॉलेजमध्ये पी जी आरला होती, तिने नीट क्रॅक केली, तिने इतकं कष्ट केलं, मुलगी शिकली पण मुलगी वाचलीच नाही. काय फायदा तुमच्या शिक्षणाचा? आणि तुम्ही इतके पैसे द्यायला आणि तुम्ही लाडकी बहिणी योजनेअंतर्गत इतके पैसे द्याल, काय फायदा नाही तुमचा. कारण मुलगी जर सुरक्षित नसेल तर तिला पैसे देऊन काय फायदा? आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ही ही जी आमची मागणी आहे ती तुम्ही वरीपर्यंत पोहोचवावी ही विनंती.
कुठल्या शाळेची विद्यार्थिनी तू सांग.
छत्रपती शिवाजी हायस्कूल या शाळेची विद्यार्थिनी आहे.
तू कुठले?
अभिनव इंग्लिश स्कूल.
तू?
मॅडम, सगळ्या मुली घाबरलेल्या आहेत, सगळ्यांचे पेपर आहेत आणि माझी तुम्हाला कळकळीची विनंती की आपण ही वरीपर्यंत पोहोचवावं. आम्ही इथे येतोय म्हणजे आम्ही मूर्ख नाही, आमच्या या भावना आहेत. आम्ही पत्राद्वारे देऊ शकतोय. जर आम्ही दुसऱ्या पद्धतीने देऊ शकत असतो तर आम्ही ती पण हे केलं असतं, पण आम्ही कायद्याने बांधलेली आहेत आणि आम्ही त्या संविधानाचा आदर करतो म्हणून आम्ही वारंवार तुम्हाला पत्र येऊन देतोय. तुम्ही पण तेवढ्याच काळजीने ती वरपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती आहे आमची.
आमच्या पण घरी लहान लहान मुली आहेत, सगळ्यांच्याच घरी मुली आहेत. आज शाळा जर सुरक्षित नसतात तर मुली पाठवायच्या कुठे?
तुम्ही असं नर्सरीच्या मॅडम, तुम्ही जसं नर्सरीच्या न बोलता येणाऱ्या नर्सरीच्या लेकराचा पण तुम्ही हे घेता, इंटरव्ह्यू घेता.
फक्त टीव्हीवर पाहून आणि ते सोडून द्यायचं असं नाही ना.
तुम्ही ज्युनियर के जी, सिनियर के जीच्या तुम्ही पिऊनचे इंटरव्ह्यू का घेतले नाही? त्या मुलाचे तीन विवाह झाले होते, ह्याची पार्श्वभूमी शाळेच्या संस्थेने का बघितली नाही? तुम्ही लेकरं आमचे इंटरव्ह्यूने रिजेक्ट करून शाळेत घेत नाहीत, पण तुम्ही कुठलेही लोक शाळेमध्ये घेतात, ह्याच्यावर बोललं पाहिजे कुणीतरी.
टीचिंग स्टाफसारखं नॉन टीचिंग स्टाफला पण कंपल्सरी त्यांचा प्रो फार्मा किंवा त्यांचा बायोडेटा त्यांनी सबमिट करणं किंवा त्यांचे इंटरव्ह्यू होणं गरजेचं आहे मॅडम.
मॅडम
आणि हे त्या मुलींसोबत झालं तर ठीक आहे, जर हे सरकारच्याच एखाद्या अ, ल- अ, म- मोठ्या अधिकारीच्या किंवा तुमच्याच मुला मुली मुलीसोबत जर झालं असतं तर तुम्ही लगेच ऍक्शन घेतली असती, पण हे अ, सामान्य मुलींसोबत होते ना, म्हणून तुम्ही काहीच करणार नाही. हे काय बरोबर नाही आहे ना मॅडम.
मॅडम अडीच तीन चार वर्षाच्या मुली आहेत ज्या.
अम, आजचा मोर्चा त्या मुलींबद्दल, मुलींना जे अत्याचार सहन करायला लावले होते, आले होते त्याच्याबद्दल झालेला आहे. सर्वप्रथम मी आमच्या अभिनव इंग्लिश स्कूलचे धन्यवाद करू इच्छिते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम्ही हा मोर्चा काढला आहे. कारण फक्त अ, आम्हाला ब- पैसे देऊन आता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्याला कितीतरी अ, कितीतरी पैसे घालवत आहे लोक सर्वांना, सर्व म- महिलांना देण्यात. तर तुम्ही जे ते पैसे आहेत ते आम्हा महिलांना न देता त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही त्यातून काहीतरी करा. राईट टू इक्वालिटीद्वारे सर्वांना सांगितलं जाते की सर्वजण एकच आहेत, कुणामध्ये काही भेदभाव नाहीये. तर मग अ, मु- अ, तर मग सर्वजण असं मुलींवर अत्याचार का करतात? जर हे एखाद्या शिक्षणाधिकाऱ्याबद्दल किंवा कुणाबद्दलही अ, जर ब- ब- पंतप्रधानाबद्दलच्या त्यांच्या मु- मुलींबद्दल जर झालं असतं तर तुम्ही लगेच ऍक्शन घेतली असती, पण हे स- सामान्य मुलींबद्दल झालंय ना, मग ते ऍक्शन कसं घेतील लवकर? म्हणून त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सर्व मु- मुली ज्या आहेत ते सर्व स्वतःच्या स्वतःच्या मुली आहेत असं समजायला पाहिजे त्यांनी. काहीच अ, सर्व दुसऱ्यांच्या वगैरे नाहीत, आपण सर्व भारतीय आहोत, आपण सर्व एकत्र आहोत असं त्यांनी समजलं पाहिजे. आणि स्वातंत्र्य दिन हा हा आपला काही आपण म्हणतो ना हॅपी इंडिपेंडन्स डे, काही हॅपी इंडिपेंडन्स डे नाही, अनहॅपी इंडिपेंडन्स डे होता. तर इंडिपेंडन्स डे नंतर तर सर्व जास्त बलात्कार झाले. बदलापूरमध्ये जो झाला तो वगैरे सर्व काही, कोलकात्यामध्ये जो झाला ती तर जे कोलकात्यामध्ये जो झाला होता त्याच्यामध्ये तर ती मुलगी फक्त आपले कर्तव्य करायला चालली होती. म्हणजे काय आता मुलींनी कर्तव्य पण करायचे नाहीत का?
एवढं तुम्ही जर मुलींवर अत्याचार जर करत असाल तर मग मुलगी घराच्या बाहेरच निघणार नाही. तुम्हाला हेच पाहिजे का? मग हे भारत जे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान जे आहेत ना, ते सर्वांनी हेच केलं पाहिजे. आणि मी काय म्हणते, जर एक दिवसात जर लॉकडाऊन होऊ शकतो, एका दिवसात जर नोटबंदी होऊ शकते, तर एका दिवसात जर सर एका दिवसात सरकार आरोपींना शिक्षा का देऊ शकत नाही? वर्ष वर्ष केस चालतात, दोन वर्ष, दीड वर्ष, इतके वर्ष केस चालतात, पण लवकर काहीच होत नाही. मग हे मला हेच म्हणायचं आहे की भारताने आपल्या जे पंतप्रधान सरकार जे आहेत ना, मध्ये आम्ही आमच्या सर्व मुलींकडून म्हणजे सर्व सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून आम्ही पैसे देतो आमच्या शाळेत. त्याच्यामध्ये ते महिलांसाठी ते सुरक्षेसाठी ते म्हणजे सरकारला दिले जातात.
काय केलं सर तुमच्या तुमच्या सुरक्षित?
आज महाराष्ट्रातली माता भगिनी सुरक्षित नाही. त्यातून आज तीन चार वर्षाच्या लहान लहान मुलीसुद्धा आज सुटत नाही. हे दुर्दैवाची बाब आहे. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा साधू संतांचा महाराष्ट्र आहे, हा वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. ज्या महाराष्ट्रात स्त्रीला माते समान, देवी समान दर्जा दिला जात होता, त्या महाराष्ट्रात अशा ह्या निंदनीय घटना घडतात. हे खरंच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. ह्याला कारण आहे की निष्क्रिय राज्यकर्ते, ज्यांचा कायदा आणि सुव्यवस्थेवर धाक राहिलेला नाही, अशा निष्क्रिय राज्यकर्त्यामुळे आज महाराष्ट्रात ही परिस्थिती ओढवली आहे. आणि अशा लोकांना खुर्चीवरून खाली खेचण्याची गरज आज ह्या महाराष्ट्राला आहे. मी ह्या माध्यमातून आज असं म्हणेन की ज्यांच्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, ज्या लोकांवर कायद्याचा धाक राहिलेला नाही, त्याच्यामुळं लोक आज असे निंदनीय कृत्य करसा करायला धजावतात आणि अशा कृत्य करणाऱ्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी मी आज माननीय निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांकडे केलेली आहे. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन खऱ्या अर्थानं राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आज आम्ही या ठिकाणी समस्त धाराशिवकरांच्या वतीने मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये सगळ्या शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी, त्यांचा आक्रोश आक्रोश जर पाहिला तर तो असं सहन होत नाहीये. छोट्या छोट्या मुलींचे चेहऱ्याकडे बघून, त्यांची भीती बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटायला लागले. माझं गद्दार सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही आता तरी सुधरा आणि गद्दारी गाडा. तुम्ही तुमचे नगर नगराध्यक्ष, तुमचे सगळे गुंड प्रवृत्तीचे तुमचे सगळे पदाधिकारी जी पण काय करतायत त्यांना आवर आवर घालावा. तुम्ही जी ज्युनियर के जीच्या नर्सरीच्या लेकरांचे इंटरव्ह्यू घेता, तसं शाळा प्रशासनानं सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. तुम त्या जो बलात्कारी आहे शिंदे नावाचा तो माणूस, त्याचे तीन लग्न झालेले आहेत. त्यांना तीन लग्न करून त्याची पार्श्वभूमी तुम्ही पाहिली नाही का? तुम्ही आमच्या छोट्या छोट्या न बोलता येणाऱ्या लेकरांचे तुम्ही इंटरव्ह्यू घेता, पण तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेत नाही. ह्याच्यावर कुठंतरी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि मला असं म्हणायचंय की ज्या वयामध्ये आम्हाला आमच्या